दिवाळीत बसभाडे दिडपटच घ्यावे यावर शासन ठाम, पण ती दीडपट भाडेवाढ कोणत्या बस प्रकारासाठी यावर बोलण्यास शासकीय अधिकारी तयार नाहीत. प्रस्ताव द्या, ट्रान्सपोर्ट कमिशनरांना पाठवू व निर्णय घेऊ असे जुजबी आश्वासन पुणे प्रादेशिक परिवहन अधिकारी अर्चना गायकवाड यांनी दिल्यामुळे सार्वजनिक बस चालक मालक यांच्यात व्यवसाय कसा करायचा याबाबत संभ्रम निर्माण झालाय. खरे पाहिले तर हे बस मालक कितीतरी उच्च दर्जाची सेवा नागरिकांना देत असतात. एस टी महामंडळाच्या बसेस आणि सार्वजनिक बस यामध्ये बरोबरीच होऊ शकत नाही हे नागरिक पण मान्य करतात. फक्त काहीच नागरिक तक्रारी करून या बस व्यवसायास बदनाम करण्याचे कुंभाड रचत असतात, पण नंतर हेच नागरिक वर्षभर सार्वजनिक बसचा लाभ घेत असतात. खाजगी बसमध्ये स्वच्छता, एसी, पिण्याचे पाणी, चार्जिंग पॉईंट, स्वच्छ ब्लँकेट, बस आतून बाहेरून स्वच्छ असते, तसेच वेळेत पोहोचवण्याचे देखील आश्वासन पाळत असतात. अशा सुविधा देऊनही हा व्यवसाय शासकीय यंत्रणेकडून अडचणीत आणण्याचे प्रयत्न दिसत आहेत. यावेळेस बोलताना काही बस मालकांनी आपल्याकडे त्यांच्या अडचणी व व्यथा मांडल्या आहेत, तर पाहुयात ते काय म्हणतायत.
सध्या दिवाळी समोर आलेली आहे, त्या दरम्यान प्रत्येक वेळेला अ, जे बसवाले आहेत आपले पुणे शहरामधले आहेत, महाराष्ट्रातले आहेत, त्यांच्यावर दरवर्षी दिवाळीमध्ये ठपका ठेवला जातो का भाडेवाढ केली जाते, भाडेवाढ केली जाते, जास्त प्रमाणामध्ये ते भाडे घेत आहेत. तर आता या ठिकाणी पुणे आर टी ओ मध्ये ही लोक आलेली आहेत, त्यांचा आपल्या आर टी ओ जे आहेत अर्चना गायकवाड यांच्याबरोबर देखील चर्चा झालेली आहे या संदर्भात कसं काय उपाययोजना करायची आहे ती. तर हे बसवाले सांगतील तर नक्की त्यांना अडचण काय आहे त्याबाबत आपल्याला आपलं नाव सांगा काय आहे?
बासित सिद्दीकी, बासित सिद्दीकी ग्लोबल ट्रॅव्हल्सच्या नावाने काम आहे आमचं. आणि आमचे जे गाड्या आहेत तर आम्ही फर्स्ट ऑफ ऑल तर हे जे प्रायव्हेट बसेस जे तुम्ही सांगतायत की ते प्रायव्हेट नसून आपण जे आहे आम्ही सार्वजनिक वाहतूकमध्ये आम्ही येतो, खाजगी वाहतूकमध्ये येत नाही आम्ही ऍक्च्युली.
सार्वजनिक
ते एक आमचा मुद्दा होता ऍक्च्युली. सेकंड विषय असा आहे आमचा की जे गाड्या आमचे जे दिवाळी सीझन मध्ये चालतात ऍक्च्युली, तर गाड्या इथनं आम्ही जे लोड असतो पॅसेंजरचा, तर गाड्या तिकडून रिटर्न जे गाड्या येतात आमचे ते एम्प्टी येतात गाड्या. Because S T buses जे आहे, एस टी बसेस जे लोड वाढल्यानंतर एस टी बसेस तेवढं काय कॅप्चर करू शकत नाही, तर त्यांना आम्ही उलटा योगदान देतोय की आम्ही त्यांना गाड्या देतोय आणि त्या हिशोबाने आम्ही सर्व्हिस देतोय ऍक्च्युली.
ॲक्च्युली आमची जी परिवहन आमची जी वाहतूक सेवा आहे ही सार्वजनिक परिवहन सेवा आहे आणि नेहमी पेपरमध्ये वगैरे आम्हाला खाजगी बस सेवा या प्रकारे समजलं जातं, तर तसं आम्हाला समजलं समजलं जाऊ नये अशी आमची इच्छा आहे. याच्यानंतर दिवाळीमध्ये जे आम्ही अ, सर्वीकडे जे ओरड होते की आम्ही जास्त रेट घेतो, तर परतीच्या प्रवासाला आमच्या बस या पूर्ण खाली असतात. आणि त्याच्यामध्ये सुद्धा असं असतं की वर्षभर जे काही आम्ही चालतो कमी रेटमध्ये, ऑलवेज जे दिवाळीचे दहा दिवस जर सोडले तर आम्ही वर्षभर एस टी प्रवासाच्या कमी रेटमध्ये आम्ही सेवा देतो लोकांना आणि ती पण खूप चांगल्या दर्जाची असते सेवा.
कोणत्या कोणत्या प्रकारची सेवा आपण देत आहे? का एस टी महामंडळाच्या ज्या स्लीपर बस नाही आहेत असं पण आमच्या पाहण्यात आलेलं आहे. आपल्या बसमधून आपण ना- नागरिकांना कोणकोणत्या सर्व्हिस देत आहे?
आमच्याकडे सर मर्सिडीज आणि वोल्वो असे एसी स्लीपर बसेस आहेत की ज्या एस टीकडे नाही आहेत आणि त्याच्यामुळे त्यांचा दर एस टीवर ठर ठरवू शकत नाही असं एस टीवाल्यांचं म्हणणं आहे. तरी सुद्धा सर्वीकडे एकच ओरड जाते की एस टीचा दीडपट रेट, परंतु ज्या प्रकारची एस टीची गाडी आहे त्याच प्रकारची खाजगी गाडी असेल तर तो रेट त्यांना कम्पेअर केला जातो. म्हणजे जर एस टीकडे जर अ, साधी सिटिंग बस असेल तर प्रायव्हेटची सिटिंग बस यांच्यामध्येच रेटमध्ये कम्पॅरिझन झालं पाहिजे. परंतु सरलाट पकडला जातं की एस टी दीडपट रेट घेतला पाहिजे, पण त्याचा प्रकार कुठे नमूद केलेला नसतो कुठे.
म्हणजे याच्यामध्ये सरकार एक तर व्यवसाय पण कसा करायचा ते सांगत नाहीये, रेट पण त्यांना सांगत नाहीये का कशा पद्धतीने करायचं. याच्यामुळे संपूर्ण बस वाहतूक चालक मालक जे आहेत ते संभ्रमा अवस्थेमध्ये आहेत. आता तुम्हाला काय आश्वासन दिलंय अं, गायकवाड मॅडम?
मॅडमांनी सांगितलेलं की बाबा तुम्ही जास्त रेट घेऊ नका, आम्हाला तुम्ही सहकार्य करा आणि तुमच्या आमच्याकडनं पण तुम्हाला सहकार्याची भावना असेलच आमच्याकडनं.
परंतु रेट देण्यामध्ये ते अजूनही कन्फर्म नाहीये.
एस टी स्लीपर रेटमध्ये थोडंसं अजूनही कन्फ्युजन आहे अजून.
तर मेन विषय मेन विषय जर म्हणलं आपण तर एस टीची जी गाडी बनते ऍक्च्युली, एस टीची गाडी बनते ऍक्च्युली पंचावन्न साठ लाखाला एस टीची गाडी बनते. आता यांनी मल्टी एक्सल बसेस घेतलेत आहेत. मल्टी एक्सल एक गाडी जी आहे, एक गाडीची किंमत अडीच कोटी रुपये एक गाडीची किंमत आहे. आणि ह्यांचं म्हणणं असं आलं की एस टीच्या कंपॅरिझन मध्ये वॉल्वो स्लीपर पण तुम्ही चालवा, हे कसं शक्य आहे? हे शक्यच नाही ऍक्च्युली.
मग या बाबतीमध्ये आपण जे काही परिवहन मंत्री आहे किंवा शासन आहे त्याला काही अर्ज विनंत्या केल्यात का?
पन्नास लाख रुपये.
तर ज्या पद्धतीने तुम्ही सेवा देताय त्या पद्धतीत तुम्हाला ते पैसे मिळाले पाहिजे.
आता आम्हाला आर टी ओ मॅडमनी असं सजेस्ट केलं की तुमचं जे काय म्हणणं आहे, तुम्हाला जे वाटतंय की तुमचं रेट्समध्ये किंवा बस कॅटेगरीजमध्ये तुमच्या हायर क्लासच्या गाड्या आहेत आणि तुम्हाला जे काय म्हणणं तुमचं आहे तर ते तुम्ही आम्हाला लेखी स्वरूपात द्या, आम्ही वरती ते कळवतो आणि मग त्याच्यानंतर इम्प्लिमेंट त्याच्यावरती होईल. आमचा अजून एक मुद्दा असा होता की सणासुदीला पीक अवर्सला फ्लाईटचे तिकीट्स आठ दहा वीस टक्के वाढतात, त्याला काही लिमिट्स नाही. आणि इथे तुम्ही भारत बेंझ सारख्या बसेस आणा, वॉल्वो सारख्या बसेस आणा, स्वच्छ धुतलेले बेडशीट द्या, ब्लँकेट द्या, एवढं सगळं चकचकीत काम असताना तुम्ही एस टीची बरोबरी करता. चार दिवस पाच दिवस अख्ख्या वर्षातनं आम्हाला सीझनचे मिळतात, बाकीचे तीनशे साठ दिवस आम्ही एस टीच्या अर्ध्या तिकिटात लोकांना नेतो. त्यावेळेसला कोणाला ह्या आमचे जाग येत नाही किंवा आमचे पॉईंट्स कळत नाहीत किंवा आम्ही कसं काय हे सर्व्हाइव्ह करतोय, आम्हाला काय खर्च आहेत. आता आजकाल ट्रॅफिक पोलिसांचे दंड तुम्हाला माहीत आहेत किती आहेत, कॅमेऱ्याचे दंड किती आहेत तुम्हाला हे माहीत आहेत. हे दोन वर्षापूर्वी असले प्रकार नव्हते ना, आता हे प्रकार चालू झाले. याबद्दल जो काय आमचा खर्च वाढला आहे त्याच्याबद्दल सुद्धा आता या सरकारने, गव्हर्नमेंटनी, आरटीओनी काही गोष्टी कन्सिडर करायला पाहिजेत असं आता आम्हाला वाटायला.
जो काही मुद्दा इथं आलेला आहे आता न- तर ज्या वेळेला फ्लाईटचे रेट वाढतात त्या संदर्भात कोणी बोलत नाही, परंतु दहा दिवस किंवा काहीतरी मे महिन्याचे काही दिवस असतील, सुट्ट्यांचे दिवस असतील, त्यावेळेला फक्त जर कधी भाववाढ झाली तर बस चालकांना, बस मालकांना धोपटण्याचा प्रकार शासनाकडून चालू आहे. तर आपले परिवहन मंत्री जे आहेत त्यांनी या गोष्टींवर विचार करावा, ते निवेदन आपल्याला देतीलच. टॉप न्यूज पुणेसाठी कैलास गायकवाड.
अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. Top news Pune. जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क मुख्य संपादक कैलास गायकवाड.